हां, बोला.
हा तोडकर सर नमस्कार.
नमस्कार, नमस्कार चेतन बोडके सर, बोला.
हा सर, म्हटलं मग आमच्या पश्चिम महाराष्ट्राची पुढील 2 दिवस कशी कंडिशन असेल?
तुमच्याकडे काय होणार आहे, विभागानुसार वेगवेगळी कंडिशन आहे. आता नाशिक क्षेत्रात आपण बघित आहेत, काही ठिकाणी ढगाळ वातावरण होतंय, काही ठिकाणी उघडीप मिळते, काही ठिकाणी पुन्हा एखाद दोन फळे, त्यात सेम कंडिशन आहे.
हो. हो.
आणि नाशिक जिल्ह्याची जर कंडिशन बघायला गेलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासामध्ये म्हणजे 30-31च्या दरम्यान संध्याकाळच्या वेळेला वातावरण पुन्हा बिघडणार आहे. एक झडीसारखं स्वरूप देखील पाहायला मिळू शकतं, म्हणजे ढगाळलेलं वातावरण, कुठे बारीक शितोळे, कुठे चांगली जोरदार सटकारे, अशी नाशिकची कहाणी आहे.
हो.
आणि इकडे बघायला गेलं सोलापूरला तर सोलापूरच्या अक्कलकोट साईडला देखील ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे.
हो.
आणि नाशिक जिल्ह्याचं पुन्हा एकदा सांगायचं म्हणलं तर 31 तारखेपासून जोर वाढतोय आणि जोर असा आहे की आता पहिल्यासारखी गरमी नसल्यामुळे त्याच्यामध्ये पाण्याच्या थेंबाचा जरा कमी राहील, पण ढगाळलेलं वातावरण सारखं राहणार आहे तुमच्या परिसरामध्ये.
हो. आणि या येणाऱ्या पावसामध्ये विजांचं पण प्रमाण राहील का सर?
गरमीची लेवल जर कमी राहिली तर ते विजांचं प्रमाण कमी असतं आणि एक्झॅक्टली गरमीची लेवल खूप कमी वाढल्यास तुमच्या भागामध्ये सकाळच्या पहारी थंडी पण वाजणार आहे या काळामध्ये.
हो. अच्छा.
नाशिक क्षेत्राची ही कंडिशन आहे.
तसेच नगरची सर?
नगरची कंडिशन जर बघायला गेलं ना तर येणाऱ्या काळामध्ये आता तुम्ही पहिले सोलापूरचं विचारलं, त्याची कंडिशन आपण बघूयात. तर 30 आणि 31ला सोलापूरमध्ये विजांच्या कडकडाटामध्ये पाऊस होणार आहे.
हो.
व्याप्तीची कमी असेल. व्याप्ती म्हणजे जो कव्हरिंग एरिया असतो, म्हणजे भाग घेण्याची जी तीव्रता असते, ढगाळलेलं सगळ्या ठिकाणी पाहायला मिळेल, पण जोर मात्र 200-300 अशा तालुक्यानुसार गावांना पाहायला मिळणार आहे.
हो. हो.
आणि याच सोलापूरची कंडिशन पूर्ण करूयात आपण. यांना 2 आणि 1 तारखेला चांगला जोर राहणार आहे, म्हणजे जोरदार मध्यम स्वरूपाचा दिवस दिवसभर सटकारी अशी कंडिशन पाहायला मिळणार आहे.
आणि यामध्ये वाऱ्याचा पण जोर असेल का सर?
वाऱ्याचा जोर जो आहे तो जे रेग्युलरली चालतंय समजा वारं, पाऊस म्हणजे झडीसारखं वारं जे असतं ना त्याच्या पद्धतीने चालणार आहे.
हो. आता सध्या काय झालंय की टमाटा बागायतदार शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की या वाऱ्यामुळे त्यांचे झाडं आडवे होत आहे.
तर वाऱ्याची
तर या वाऱ्याचा वेग कधी कमी होईल?
ह्या वाऱ्याचा वेग सरळ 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 हा जो पाऊस कमी झाला ना, समजा उदाहरणार्थ 3-4 तारखेला, त्यानंतर कमी होईल.
हो.
3-4 तारखेपर्यंत वारं मध्यम स्वरूपाचं वाहन राहणार आहे. आणि आता कसं आहे, मालाच्या बुडाला ओलं आहे आणि वरून शिपका जर पडला तर मालाच्या ओझ्यामुळे झाडे कलणारच आहेत.
हो.
मोसमी वारे जसे असतात ना तशी कंडिशन आहे त्याच्यामध्ये. आणि नगर जिल्ह्यामध्ये विचारात घेतला तर 2-3 तारखेला चांगला पाऊस आहे, सेम सोलापूर बरोबर. मग याच्यामध्ये पंढरपूर आलाय, बीडकडील जे भाग आहे त्या पण आलाय, पैठण गंगापूर या परिसरात देखील ह्याच तारखेला पाऊस असणार आहे.
नाशिक जिल्ह्यातील पूर्व साईडचे असे 2-3 तालुके आहेत, तसेच येवला, मनमाड, नांदगाव, मालेगाव यातील बऱ्याच भागांमध्ये समाधानकारक पाऊस आहे, पण नदी नाले एवढे अजून वाहिलेले नाहीत. असा पाऊस किती तारखेपर्यंत होईल?
आता सर मला एक म्हणायचं आहे की मग शेतकऱ्यांनी कमेंट करायचे ना आपल्याला की बाबा असा पाऊस कमी आहे आमच्याकडे, तर शेतकरी कमेंट करत नाही, तर तरी ठीक आहे चालतंय. यांच्या भागातली परिस्थिती बघायला गेलं तर 2-3 दिवस नुसते बारीक बुरबुर सटकारे, एखाद दोन ठिकाणी गर्जना होऊ शकते, पण असा म्हणावा असा पाऊस यांना 1 तारखेपर्यंत तरी नाही आहे. यांच्या पावसामध्ये थोडीफार वाढ होते 2-3 तारखेला, पण जे मागच्या काळात घडले असा मोठा पाऊस नाही यांच्या काळामध्ये. यांना जडीसारखी बुरबुर सटकारे, एखाद दोन ठिकाणी चांगले सटकारे असं घटना घडतील. पण आता जो पाऊस सांगितला धुमाकूळ हा यांच्याकडे नाहीये, जो तुमच्या नाशिक क्षेत्रामध्ये तुम्ही विचारताय, कारण की गरमीची लेवल बिलकुल राहिलेलीच नाही तुमच्या भागांमध्ये वाऱ्यामुळे.
हो. हो, सध्या नुसता वारा चालू आहे सर.
हो, वाऱ्यामुळे गरमीची लेवल नाही, त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातल्या पुणे असेल, परत तुमचं नाशिक क्षेत्र आहे, नगर जिल्ह्याचा पश्चिमेकडील भाग आहे, सातारा पण येतोय, सांगली कोल्हापूर येतोय, मुसळधार पावसाची शक्यता कमी यांच्याकडे या आठवड्यामध्ये.
हो. हो.
हा, आणि तुमच्याच माध्यमातून थोडंफार आपण काही ऑडियन्स काय करतोय की ह्या पण व्हिडिओला येतोय, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडं विदर्भाचा पण आढावा देऊया आणि मराठवाड्याचा पण देऊया.
हो.
तर मराठवाड्यामध्ये काय होणार आहे आणि पूर्व विदर्भात काय होणार आहे, गरमीची लेवल तुमच्यापेक्षा जास्त वाढली आहे त्यांना.
हो.
तर अमरावती, नागपूर, बुलढाणा, जालना परिसरामध्ये, परत परभणी, नांदेड या भागामध्ये, लातूरमध्ये काही ठिकाणी ह्या 2 दिवसानंतर म्हणजे 31 पासून पावसाला जोर वाढणार आहे आणि पाऊस हा 35 ते 30% व्याप्ती म्हणजे 70% भागांना बारीक बुरबुर सटकारे किंवा चांगला पाऊस, तर बाकीच्या 30% भागांना मुसळधार पाऊस किंवा जोरदार पावसाची कंडिशन पाहायला मिळणार आहे.
हो. हो.
आणि पूर्व विदर्भामध्ये जे काही यवतमाळ वगैरे भाग येतात तिथे काही ठिकाणी अतिवृष्टी सुद्धा होऊ शकते पुन्हा, पण भाग ते 30% 40% मध्ये येतात, बाकीच्या भागांना मध्यम त्यांची वितरण अशी कंडिशन राहील. बोडके सर.
खानदेशची काय कंडिशन असेल सर?
खानदेशचा जो जळगाव भाग आहे ना, जळगाव आणि धुळेची बाउंड्री, इथे चांगला पाऊस होणार आहे मुक्ताईनगर परिसर या भागामध्ये.
हो. हो.
पाचोरा भागामध्ये काही गावांना भरपूर पाऊस होईल, पण काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होणार आहे पाऊस यावेळी सुद्धा. आता याच्यामध्ये लक्षात घेतलं आपण पाचोरा परिसर, पाचोरा परिसर कंडिशनमध्ये वारे पुन्हा वाहत आहेत.
हो. हो. हो.
हा, त्यामुळे इथे ह्युमिडिटीची लेवल घसरलेली आहे. पण जळगावच्या काही उत्तरेकडील भागामध्ये चांगली गरमी MP लगतच्या भागांना, त्यामुळे तिथे पाऊस होऊ शकतो.
हो, चालतंय सर, धन्यवाद.
धन्यवाद. हो.